नमस्कार मित्रांनो, new gk guru चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शिक्षक भरतीविषयी सुधारित cut off माहिती. त्यामुळे मित्रांनो हे व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला सुधारित cut off माहिती कळेल. बघा मित्रांनो, त्याआधी सूचना आहे की या व्हिडिओमध्ये शिक्षक भरती संबंधित सुधारित cut off टाकण्यात आला आहे. हा cut off तुमचे गुण व भरल्या जाणाऱ्या जागांनुसार अंदाजे काढण्यात आलेला आहे. तरी मित्रांनो अंदाजे cut off माहिती पाहूया. बघा मित्रांनो, इथं कास्ट, झेडपीच्या जागा, संस्थेच्या जागा आणि cut off माहिती देण्यात आलेली आहे. सुरुवातीची cut off आहे, सुरुवातीची कास्ट आहे मित्रांनो एस सी, झेडपीच्या जागा होत्या आठशे एकसष्ट, संस्थेच्या जागा होत्या आठशे त्रेचाळीस आणि यानुसार cut off असेल एकशे दहा ते एकशे पंधरा. तरी मित्रांनो एस सीचा cut off एकशे दहा ते एकशे पंधराच्या आत लागू शकतो. तसे एस टीचा cut off जो असेल तो झेडपीच्या जागा होत्या एस टीच्या सोळाशे एकोणतीस, संस्थेच्या पाचशे अठ्ठ्याहत्तर आणि यानुसार एस टीचा cut off असेल नव्वद ते एकशे पाच. व्ही जे एच्या झेडपीच्या जागा होत्या दोनशे दोन आणि संस्थेच्या जागा होत्या दोनशे पाच. यानुसार व्ही जे एचा जो cut off असेल तो एकशे वीस ते एकशे चोवीसच्या आत लागेल. एन टी बीच्या झेडपीच्या जागी एकशे अठ्ठावीस आणि संस्थेच्या जागा एकशे बारा, यानुसार एन टी बीचा जो cut off असेल तो एकशे पंचवीस ते एकशे सत्तावीसच्या मध्ये लागेल. आणि एन टी सीचा जो cut off असेल झेडपीच्या जागा होत्या एकशे चौऱ्याण्णव आणि संस्थेच्या शेहेचाळीस, यानुसार एन टी सीचा जो cut off असेल तो एकशे बावीस ते एकशे पंचवीसपर्यंत असू शकतो. एन टी डीच्या मित्रांनो झेडपीच्या जागा एकशे एकाहत्तर, संस्थेच्या जागा अठ्ठावीस आणि यानुसार एन टी डीचा जो cut off असेल तो एकशे पंचवीस ते एकशे तीसच्या आत लागू शकेल. तसं मित्रांनो आता नुकत्याच दोन हजार जागांची वाढ झाली असल्यामुळे जो cut off असेल तो कमी जास्त होऊ शकतो, कारण की जेवढ्या जागा कमी असतात त्यानुसार कॉम्पिटिशन पण वाढते मित्रांनो आणि त्यानुसार कट ऑफसुद्धा वाढतो. म्हणून आता दोन हजारचा जो तपशील आहे तो अपडेट झाल्यानंतर या या जो cut off आहे त्या त्यामध्ये काही पॉईंटने कमी जास्त होऊ शकतं. म्हणजे मित्रांनो कदाचित एकशे पंधराच्या व्यतिरिक्त एकशे प वीस होऊ शकतं आणि एकशे दहाच्या व्यतिरिक्त एकशे पाच होऊ शकतो, म्हणजे कमी जास्त पाच पॉईंटने कमी जास्त हा cut off होऊ शकतो. तरी मित्रांनो जो पुढच्या कास्टचा cut off आहे त्याविषयी माहिती पाहूया. बघा मित्रांनो, ओ बी सीच्या झेडपीमध्ये तेराशे सतरा जागा होत्या आणि संस्थेमध्ये तीनशे पंच्याण्णव जागा होत्या. यानुसार ओ बी सीचा जो cut off असेल तो एकशे पंचवीस ते एकशे पस्तीसच्या आत असेल. ई डब्ल्यू एस सीच्या झेडपीच्या जागा होत्या दोनशे पंचेचाळीस, संस्थेच्या दोनशे पंच्याण्णव, यानुसार ई डब्ल्यू एसच्या जा जो cut off असेल तो एकशे तेवीस ते एकशे सव्वीसच्या आत राहू शकतो. एस ई बी सीच्या झेडपीच्या चारशे त्रेपन्न जागा होत्या आणि संस्थेमध्ये सातशे एक जागा होत्या. यानुसार एस ई बी सीचा जो cut off असेल तो एकशे पंचवीस ते एकशे तीसच्या आत राहू शकतो. एस बी सीच्या झेडपीच्या एकशे सव्वीस जागा आणि संस्थेमध्ये त्र्याऐंशी जागा होत्या आणि एस बी सीचा जो cut off असेल तो एकशे वीस ते एकशे सत्तावीस राहू शकतो.
आता मित्रांनो जनरल म्हणजे ओ बी सीच्या ओ सॉरी मित्रांनो ओपनच्या ज्या झेड पीच्या जागा होत्या एकतीस आणि संस्थेमध्ये सातशे चौसष्ट जागा होत्या. यानुसार ओपनचा जो cut off असेल तो एकशे पस्तीस ते एकशे एकोणचाळीस असू शकतो. बघा मित्रांनो, ओपनचा cut off सगळ्यात जास्त असेल कारण की झेड पीमध्ये जागासुद्धा कमी आहे आणि ओपनमध्ये जास्त जी संख्या आहे तीसुद्धा म्हणजे कॅन्डिडेट संख्यासुद्धा जास्त आहे, त्यामुळे ओपनचा काट जो कट cut off असेल तो हाय असेल मित्रांनो. आणि यानुसार cut off नक्कीच लागेल मित्रांनो, फक्त यामध्ये काही पॉईंटने कमी जास्त होऊ शकतो. तसेच मित्रांनो खूप काही विद्यार्थ्यांनी कमेंट्स केली होती की सर जो आता नवीन जागाचा जो तपशील आहे त्याविषयी माहिती द्या, पसंतीक्रम कश केव्हापासून सुरू होणार आहे आणि जो पूर्ण अपडेट आहे तो कशा प्रकारचा असेल, अशी खूप काही विद्यार्थ्यांनी कमेंट्स केले मित्रांनो. तर त्याविषयीसुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो काही महत्त्वाच्या सूचना पवित्र पोर्टलवर अप अपलोड करण्यात आलेल्या आहे आणि त्या सूचना नक्की तुम्ही बघितल्या असतील. ज्यांनी बघितल्या नसतील त्यांनी या व्हिडिओमध्ये त्या सूचना बघायच्या आहे. नेमका जो पसंतीक्रम आहे तो कधी चालू होणार आहे, तसेच जी इतर माहिती आहे ती कशी कशी अपडेट करायची त्याविषयी इथं सूचना देण्यात आलेल्या आहे. बघा मित्रांनो, इथे दिलं आहे जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका यांच्या सर्व जय जाहिराती पाहण्यासाठी उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. बघा मित्रांनो, पवित्र पोर्टलवर त्या जाहिराती उपलब्ध करण्यात आलेल्या आहे. तसेच खाजगी व्यवस्थापनाच्या अनुदानित विनाअनुदानित काही संस्थांच्या जाहिरातीसुद्धा पाहण्यासाठी उपलब्ध करण्यात आलेल्या आहे. म्हणजे पवित्र पोर्टलवर सगळं अपडेट तुम्हाला भेट भेटणार आहे. त्यासाठी तुम्ही पवित्र जो पोर्टल आहे तिथं भेट देत राहा मित्रांनो. तिथं पुढे लिहिले बघा, तथापि संस्थांच्या संख्या जास्त असल्याची सर्व संस्थांची जाहिराती टप्प्याटप्प्याने अपलोड करण्यात येत आहे. ज्या संस्था आहेत त्यांच्या संख्या जास्त असल्यामुळे त्यांच्या ज्या जाहिराती आहेत त्या टप्प्याटप्प्याने अपलोड करण्यात येत आहे. तसेच दहा तीन दोन हजार एकोणीस अखेर भरती प्र पदभरतीस बारा हजार एक पदांची जाहिरात उपलब्ध झाल्या आहेत. बघा मित्रांनो, दहा तारखेला ज्या बारा हजारची ज्या पदांची जाहिराती अपलोड करण्यात आलेली आहे. तसेच खुला प्रवर्गातील उमेदवारांना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असा बदल करण्याची सुविधा पवित्र प्रणालीमध्ये दिनांक अकरा तीन दोन हजार एकोणीस ते अठरा तीन दोन हजार एकोणीस या कालावधीत त्यांच्या लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्हाला काही बदल करायचे असेल तर तुम्ही करू शकता. ते या त्यांना टाईम दिलेला देण्यात आला अठरा तारखेपर्यंत तुम्हाला तो अपडेट करायचे आहे. तसेच पुढे दिले सादर सुविधा थेट उमेदवारांना लॉग इनवर उपलब्ध होईल, यासाठी पवित्र मदत कक्षामध्ये जाण्याची आवश्यकता नाही. जाहिरातीनुसार उमेदवारांना पसंतीक्रम नोंद करण्याची सुविधा पुढील एक ते दोन आठवड्यात देण्यात आलेली आहे. जो पसंतीक्रम नो नोंदणीचा जो कालावधी आहे तो पुढील एक ते दोन आठवडा असेल, त्या आठवड्यात तुम्ही पसंतीक्रम नोंदवू शकता. तसेच उमेदवारास पात्र असणाऱ्या सर्व पदांसाठी पसंतीक्रम भरता येतील आणि उमेदवारांना पसंतीक्रम भरण्याची सुविधा दिल्यानंतर त्यांच्या लॉग इनवर तो पात्र असणारी सर्व पदे दिसतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे सूचना होत्या. तसेच मित्रांनो, इतर माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंट्स करा, म्हणजे तुमच्या शंका सोडवण्याचा प्रयत्न चॅनल नक्की करेल. आणि मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.